Housefull 5 चित्रपटाले कलाकारांचे मानधन. Housefull 5 ही दोन हजार एकवीस मधील सर्वात मोठी कॉमेडी फ्रँचायझी आणि प्रेक्षकांमध्ये बहुप्रतीक्षित चित्रपट आहे. सात जून दोन हजार पच्चीस रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलाच धमाका केला आहे. बॉलिवूडच्या सर्वात महागड्या कॉमेडी चित्रपटांपैकी हा एक आहे. या मल्टी स्टारर मूवीमध्ये अक्षय कुमार, रितेश देशमुख, अभिषेक बच्चन, संजय दत्त आणि असंख्य नामांकित कलाकार दिसले आहेत. हाऊसफुल पाचच्या कलाकारांसाठी कलाकारांना भरवा मानधन देण्यात आले आहे. अक्षय कुमारने या चित्रपटासाठी सर्वात अधिक मानधन घेतले असल्याचे समजते. त्याच्या मानधनशी जोडून चित्रपटाच्या नफ्याचा देखील काही भाग दिला जातो. इतक्या गर्दीत नर्गिस फाखरी, जॅकलिन फर्नांडिस आणि सोनम बाजवा सारख्या अभिनेत्रीने देखील लक्षणीय फी घेतली आहे. बजेटही तसंच मोठे ठेवण्यात आलेलं आहे आणि प्रेक्षकांकडून चित्रपटाला उत्साहपूर्ण प्रतिसाद सुद्धा मिळत आहे.